ए काका इकडे बघ.
काय बाजार आहे आज?
बाजार बाजार आता चालू झाल्यावर समजा ना.
काल काय बाजार भाव होता?
काल अं, व्यापारी माल आहेत सात हजार आठ हजार रुपये, शेतकरी आहेत दहापासून तीस पस्तीस चाळीस.
एक गड्डी केवढ्याला?
एक गड्डी तीस चाळीस. चांगली क्वालिटी नाही.
अरे म्हणले साठ रुपयाला गड्डी गेली म्हणले काल.
मग ऐंशी गेलेत, पण ते मालाची क्वालिटी पाहून गेले.
ठराविक मग इथे पोलीस बंदोबस्त का बरं?
तिथं गड्ड्यांचं चोरीचं प्रमाण लय वाढलं होतं.
कोण चोऱ्या करतं
हे हे स्थानिक अशी पोरे काम न करता कामाला आता माल कमी भरण्यासाठी मग गड्डी चोरले का इथं काय त्यांना घेणं नाही. पन्नासवाली गड्डी ते वीसला नेऊन विकू शकतात ना बाहेर.
इथे? मग मार्केट कमिटीचा स्टाफ नसतो का?
स्टाफ आहे ना, स्टाफ किती लक्ष पण.
त्यांच्या आवाक्याबाहेरचा विषय का?
हां, स्टाफ गेटला उभे राहिले तर इथून हे करून.
तुम्ही शेतकरी, व्यापारी, आडतदार
आम्ही आम्ही व्यापारी
का आता काढता वगैरे घेता का नाही?
करता तसं नाही. शे शेतकरी म्हणला द्यायचा तर देतात.
हे शेतकऱ्याच्या मर्जीवर,
माझा लिलाव लि- हा, माझा लिलाव जास्त व्यवस्थित झाला तर शेतकरी तोंडाने सांगतात बा एक्स्ट्रा घ्या, लिलाव व्यवस्थित झाला तर देतात. आणि व्यापारी कमीत कमी पन्नास टक्के व्यापारी मला असले व्यापारी त्यांच्या पद्धतीने डायरेक्ट सांगतात.
शेतकऱ्याच्या मर्जीवर चालतं.
हां.
सर्व शेतकरी बांधव, त्याचप्रमाणे गाडी मालकांसाठी सूचना आहे, कोणी आपली टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल, त्याचप्रमाणे रिकाम्या गाड्या मार्केट आवारात उभ्या करायच्या नाहीयेत. मध्यभागी मार्केट आवारात टू व्हीलर किंवा फोर व्हीलर लावायची नाहीये. ज्यांच्या फोर व्हीलर किंवा रिकाम्या पिकअप गाड्या असतील त्यांनी मार्केट आवाराच्या बाहेर नेऊन आपल्या गाड्या पार्किंग करायच्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
सायगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे.
तालुका? जिल्हा पुणे. एवढे लांबून इकडे आलात?
हा, ह्याच मार्केटला येतो आम्ही.
नेहमीच इकडे येता?
हा, नेहमी इकडे.
ह्या मार्केटचा अनुभव कसा आहे?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे. काय काढता वगैरे काय तक्रार नाही?
तशी काय अजून तक्रारी भासलीच भासलीच नाही, पण आता इथून पुढं काय मा मार्केट वाढले म्हणल्यावर हा बाजार भाव चांगला, समाधानी आहे.
सध्या बाजारभाव खूप चांगला आहे. तुम्ही समाधानी आहे? पण ते आडतदार असं म्हणतायत की शेतकऱ्याच्या मर्जीनुसार घेतो, कंपल्शन नाही म्हणले.
घेतात, प्रत्येकाकडून घेतात.
अशा कडता कंपल्सरी घेतात.
एक आजचाच नियम नाही ना, रोजचा.
करता कंपल्सरी घेतात,
हा, बारा महिन्याचा नियम आहे तो. शेकडा दहा घेणार नाही घेणार ते मग.
शेतकरी नाही म्हणलं तर नाही घेणार ना,
नाही घ्या घेऊ, मालच उचलणार नाही आमचा.
माल उचलणार नाही.
मग आमचा माल कोण उचलणार?